अयो.
बस कसं एका बाजूला बस पाडशील मला.
शिडी लावा लागते आता इकडे.
साडी साडी असली असं बसली का?
कसा? अरे देवा.
कमान चालव बाबा, कमान चालव, तिला नाही बसायचं जाम.
आता आता.
ती आधी लय भीती.
चला चला चला, गाडी आणायला चला. आमची शिवानी नटून थटून बसली तयार. कंची गाडी आणायची का कंची?
कोणची?
हा, खोकडा गाडी.
खकडा गाडी.
हा, वाकडी तिकडी गाडी. तुझी केस कशी वाकडी तिकडे यायची ना, तशी ती गाडी वाकडी तिकडे आहे ग. तसं असं झोपून बसावं लागतं त्याच्यावर. कोण कोण आलंय अजून?
बघा तिकडे.
कोण आलंय? ये हवा, पैसे मालकीन आली, पैसे भरायची मालकीन आली.
पैसे भरायचे मालकीन मी नाही, तिकडे आहे आतमध्ये.
हा. कुठं?
आतमध्ये आहे, आतमध्ये.
ओ कडकवाली इकडे बरं. कडक कडक मध्ये कोण आहे?
अ इकडे तुम्ही इकडे.
ज्यांना कडक आहे त्यांना पार्टी द्यायची. हा हा,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. मी तर काही कडक नाही.
चडी चडी फिटाकली माझी आधीच आताच.
पण जी कडक आहे त्यांना पार्टी द्यायची, नियमच आहे ती.
नियमच आहे.
त्याच्यात कुठं कडक आहे दावा?
ही काय पांढरा शर्ट मध्ये कडक झाला, पुढार आहे शर्ट.
ए, 125 रुपये शर्ट आहे.
ती आम्हाला काय घेणं देणं आहे,
काय आम्हाला माहित नाही.
हा
जी माणूस कडक त्यानं
आम्हाला काय घेणं.
होय
पार्टी.
पार्टी द्यायची.
हा हा,
ए
होय, शिवानी कोणी
ये
तू इकडे
खायची?
तू बी, तुला मग आमंत्रण द्यायचंय काय?
इकडे तू.
कोणी द्यायची शिवानी पार्टी?
खुशा खुशा तर आमचा पारूस आहे, त्यामुळे काय विषय नाही पार्टी द्यायचा.
खुशा कोणी द्यायची पार्टी?
होय,
नाही, आंघोळ केली की.
तुम्ही द्यायची.
कोणी द्यायची पार्टी?
आंघोळ केली आली का?
पार्टी पार्टी कोण द्यायची? कोण द्यायची पार्टी?
ए चला, गाडी आणायला जायची, पण
पप्पाने मला
हा,
गाडीवरती
पार्टी कोण द्यायची?
अगं एक जोडी यायची का अजून?
असं करून बसावं लागतंय. आता ते कधी यायची?
मोठं म्हण.
मग काय त्यांना सोडून जातो काय?
आली ती, आले जायचं ना. हे बघ आता एक जोड आली.
हा,
शिवानी कुठे गेली?
शिवानी इकडे गेली.
शिवानीच्या अंगावर बसते काय? अजून दोघं तिघे तयार व्हायला लागली ती,
पार्टी कोण द्यायची?
हा,
ती आलं की निघू मग. हो
मामाने द्यायची,
पप्पाने.
हा, तर गाडीवर कपडा
मोठ्या मामानं, सॉरी बारक्या मामानं.
काय काय का पार्टी कोण?
मारून घेतो मागच्या.
म्हणजे हे पण कडक मध्ये आहे ते म्हणा की.
मग मग पार्टी कोण द्यायची आता?
हाय ते, हाय ते, हाय ते.
हा, पाटी आणली की आता सेंटरिंगची पाटी घेत ना, पाटी आणली ती, पाटी आणली की भरून.
भाऊजींकडनं.
काय
तर तुम्ही काय लग्ना बिग्नाला चालला हो काय?
गजरेवाली गजरेवाली.
हा, गजर लावून गजर लावून. हा, गाडी आणायची आपल्याला, काय लग्नाला जायचं नाही कोणाच्या.
अरे गजरा आणला.
गाणे गाणे तिकडे गाणे बंद करा. होय होय, गाणे गाणे
गाणी
अरे गजरा म्हणजे तिनं आणला हौसन.
गाणे कुठं लग्नाला चालला होय? हौसा आहे काय?
तुम्हाला एक देता येत नाही तुमच्या बायकोला.
तसला आवड नाही आपल्याला, तसलं नाद नाही आपल्याला,
माझ्या भाऊजानं आणलं की मला नंदना
भाऊ नंतर म्हण.
तसला घाण, तसला घाण नाद नाही आपल्याला.
भाऊजायला असं म्हणायचं.
चला चला लवकर चला.
वाव, खुशाला खुश तुला काय जरा बरं. चला राहू द्या.
चला चला, गडबड करा, गडबड करा.
ए चला आवरा, गडबड करा, गडबड करा. चला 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 लवकर चला. पाणी बिणी प्या पाटा. आणि पेढा आहे मग इथं डिकीत कुठतरी भाऊजीने ठेवलाय हाय ना? आणलाय पेढा बेडा आणलाय सगळं. चला आणलंय, चला. पाणी पिऊन घ्यायचं, परत पाणी बिणी मिळायचं. ही मेंबर उचललाय, शिदुरी घेऊन आलाय.
शिदुरी आणली फक्त गाडीसाठी.
शिदुरी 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 वाटायला लागणार.
शिदुरी वाटायला.
शिदुरी आहे काय?
नाही नाही, गाडी नवीन गाडीची आहे.
हा, वाट शोरूम मग, शोरूमच्या मागं वाट.
नवीन गाडीची शिदुरी आहे नवीन. शोरूमच्या पाठीमाग हे केले, सोय केलेल्या जेवणाची. सगळ्यांनी तिकडे यायचं, आपली आपली ताटं घेऊन. आधी आधी जेवायचं काय?
हा
आधी जेवायचं, मग गाडीचा कार्यक्रम.
ए चला. जे कडक मध्ये आहे त्यांना, जे कडक मध्ये आहे त्यांना पैसे द्यायचे.
मी शर्ट फाडू का?
मी मगाशी सांगितलं फाटके कपडे घालून आलोय.
ही कडक मध्ये.
होय, मी मगाशी सांगितलं मी फाटके कपडे घातले.
हा हा, माझा पण फटकाचा, माझा जुनाचा, माझा कुठं दुसरा होता.
ए माझा पण जुनाच आहे, माझी पण साडी जुनीच आहे बाबा.
हा, तुला कोण आहे?
म्हणजे भाऊजीचा शर्ट लय चमकालाय.
हा हा, लय झापकाल.
भाऊजी बी चमकायला बरं, चष्मा बी बघा गोल्डन आहे.
हा, इकडे बघ, इकडे बघ, कुठे काढलं
हा, तिथं हार आहे. होय
त्या गड्याला म्हणतोय, बाईला म्हणतोय, हे चल.
हा, हे शर्ट नंबर काय घेतलं का?
चला मी
होय,
पेअर मॅनेजर.
आली बघ ए गाडी पुरी. बसून बघ गाडीवर, लय ते बसायला.
बस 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 गाडीवर
बस की एडी का खोळी झाली आहे. वाव, शोभून दिसती का? शोभून दिसती. वाव, देऊन टाक एक. चला, हार बांधून धर मग. चल सव्वाशे हातानं.
हार नका मोडू, तसंच टाका.
चला ह्यांचं चालू आहे आता हार लावायचं गाडीला.
मारून घेऊ का याला? हार लावायला सुरू मारून घेऊ का?
ते मागच्या आलो होते.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
चला, गाडीवर उडून घेतली. तो आम्हाला लागला चष्मा पुसायला. होय
सगळं
हा
चला ए ताट घ्या.
चष्म्यात घातलं त्यानं माझ्या.
हा, घ्या पुजून घ्या.
चप्पल काढू
उडून घेतलं, आपले आपले रील बनवून घेतली. होय, सरळ मार्गे आले तुफान किती.
खुशी खुशी
होय, कुठलं
नात करते काय?
का
करून
सरळ मार्गे. होय, टायर धुवून टाकतील सगळं, ब्रश न घासून टाक टायर.
हा, लावा आधी.
काळे टायर आधी.
आम्ही एक एक जण लावा. ए शिवानी, एक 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 एक.
थांब बाळा थांब.
आता पेढा दाखवून नुसतं त्यात ठेवा ताटात परत माघारी. एक ठेवलाय वर आता.
हा.
ते पडणारच ना, खराब होणार.
नाही बस एकच.
इकडे बघ.
काढला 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 झालं.
हा, झाला आता.
पूजा कोण करेल त्यांना दक्षिणा ठेवायचा.
हा थांब, फोटो काढतो की थांब.
पोहे का?
हो हे काय?
अगरबत्ती
हा बाई ठेवून ये जा, तू लय हुशार आहे ग, आम्ही चेडे.
थांब फोटो.
ते खुशी शिवानीला द्यायची का?
तिकडं माळ राहणार ना.
पेढा असा ठेवून असा ठेवायचा.
कुठं आहे पेढा?
हा वळव. हा, हुशार झाले हुशार झाले.
वळव की.
वळव की.
वळले की मी फोटो काढा.
खांद्यावर घेतली चालवून दे.
त्यांची त्यांची प्रोसेस.
चला चावी घेतली. एवढी मोठी चावी, रेल्वे चावी असली नाही.
ही फोटोसाठी चावी आहे ती.
पण ठेवायची कुठं? ठेवायची कुठं आता?
फोटोसाठी चावी आहे. आली आता, आली आपल्या ताब्यात गाडी आता.
चावी उंची एवढी आहे. होय.
गाडी ताब्यात मिळालेली आहे.
हा ते काय
ओरिजिनल चावी ही तर आपल्यापाशी.
हा
ओरिजिनल.
तर धन्यवाद,
एवढं
फोटो काढा.
चला
इंग्लिश नाही बोलायचं.
आभार आहे तुमचा.
झाले बघा एकदाचा मस्त कार्यक्रम okay
Thank you
Thank you thank you.
मध्ये. आणि गाडी काढला.
फोटो काढताय उभा रे. काढला.
तर गाडी घेतल्याबद्दल अभिनंदन भैया तुला.
thank you thank you. मग पार्टी तर बनते.
ज्यानं घेतली त्यानं.
नाही,
हा ज्यानं घेतली त्यानं.
मी नाही बोललो काय.
ज्यानं अभिनंदन पहिल्यांदा दिलं त्यानं.
हा आमच्या पहिले चाललं जी
चला.
ए ए, इकडं कडक आहे.
कडक काय त्यांना पार्टी द्यायची आधी. हा मग ती तुम्हाला कळ बाजार
ए किती हात वळले रे इकडं.
बघा.
लय हात वाढले ए नाही, आम्ही पण
एकच एकच.
ऐकलं नाही काय त्यांनी काय म्हणले ना.
म्हणलंय तिकडं, आम्ही पण म्हणलंय तिकडं.
कानात सांगू का?
हो घ्या घरी.
बरं चला, ए आपली आपली गाडी चला घ्या घरी.
सोमा आपल्याला काय ऐकू येत नाही.
हा ऐकू येत आहे.
चला जाऊया आता घरी आपण आता.
मी कानात सांगतो तुमच्या.
मला घेत नाही गाडी अजून होय.
मग काय किती वाटतो की नाही?
हॅलो
चला आता
आला पाहिजे अर्धा तास
थांबे फोटो काढ.
बस की मागे मागच्या डोबळ्यात बसशील.
खांद्यावर होणार आहे.
होणार आहे होणार आहे होणार आहे. चला काय का तो कसं करतो त्याला लक्ष देतोय.
तू पूर्ण बाजू सर.
नाहीतर इकडचा दाच का तिकडे होतो.
मागणार पाय धरतोय की आपण.
ते उतरलंच उतरलं ते.
तू पाडायचा मला मला जावं लागलं अजून तिकडं.
मामाच्या बाजूला.
ए, आता भाऊजी वर थोरलं भाऊजी बसा.
चला
तर
हे मी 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 आता मी
चक्कर मारून आलो आम्ही, होय.
गेली चक्कर मारायला.
हे भाऊजीला चक्कर मारायला नेले. Thank you.
त्याला गाडीत असलेली बरी असते. काय नाही आपलं.
चला, साहित्य सामग्री माग बसती कसं?
चला चला. बसवलं होतं मी कोणाला तरी.
आता गम हितले इथं दम काढला तिने माझा गाथाडा गुचडू करत.
नाही नाही, बसू दे, बसू दे, आपली गाडी इकडे आहे.
आणि
वडापाव.
नको नको नको, हिल नको ते, नको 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 नको, तुझा आपलं कारगाडीत बस.
बसू दे काय, आपली नाही गाडी.
तुला हितले तर दम काढला माझा आणि तिथं घरापर्यंत असतो दमान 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 करतील सारखे, संध्याकाळ होऊन जातो.
संध्याकाळ होईल. हा चला, तुम्ही दोघं बसताय गाडी.
ही गचका मारती गाडीला बेकार.
हा आपला सेल्फी. चला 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 चला.
हा चला, झाली गाडी मस्त हार लावून जाता घरी. योगिता ट्रेन करतो बसायचं, मग बसवतो तिला, आता नाही होय.
ओ जाऊ द्या.
चला.
मी बोलत नाही, मी बोलत नाही.
गाडी बसवली.
होय. रुसली बा गाडी आली दारात आपल्या आपल्या माणसावानी जरा होय. हा हा काळी महिना. हा आता इथली घरची पूजा करून घ्यायची आपल्याला सव्वाशे हातानं. बघू आता कसं कसं आहे होय. हा हा.
सव्वाशे हाताला.
हातानं.